चला आज आपण जे लोक जेवण बनवायला नवीन शिकतायत ना त्यांच्यासाठी सुरुवात म्हणून डाळ भाताचा कुकर लावूया. अरे बापरे, डाळ भाताचा कुकर लावायचा म्हणजे डाळ कोणती घ्यायची, तांदूळ किती घ्यायचे, काही हरकत नाही. आज आपण तुम्हाला जमेल ना अशा सोप्या पद्धतीने डाळ भात बनवूया. म्हणजे जेव्हा तुम्ही डाळ भात बनवायला घ्याल ना तुम्हाला काही अडचण येणार नाही. आपण डाळ आणि तांदूळ किती घेतले ते बघूया. आपण अर्धी वाटी तुरीची डाळ घेतले. डाळ आता कुकरच्या डब्यामध्ये घालून भिजायला ठेवूया. डाळ आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालायची आहे. डाळीमध्ये धुण्यासाठी पाणी घालूया. आपल्याला डाळीमध्ये पाणी ना डाळीच्या वर येईपर्यंत घालायचं आहे, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित भिजेल. आपण डाळ 15 मिनटं भिजवणार आहोत. डाळ 15 मिनटं भिजवली म्हणजे काय होईल, आपली डाळ व्यवस्थित शिजते. आपण डाळ साईडला ठेवून डाळीमध्ये टाकण्यासाठी काय काय आहे ते बघूया. आपल्याला डाळ शिजताना डाळीमध्ये एक टोमॅटो आणि 2 मिरची घालायची. आपण टोमॅटो कापून घेऊया. टोमॅटोचे 2 भाग करायचे. हा बघा, हा डेट आहे ना तिथे हिरवा भाग असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. डाळीमध्ये शिजला जात नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटोचे बारीक फोडे करायचे. टोमॅटोचे छोटे तुकडे केले म्हणजे काय होईल, डाळीमध्ये लवकर विरघळलं जाईल. टोमॅटो कापून झाले. आता आपण मिरची कापूया. मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. मिरचीचे तुकडे करायचे. आपण मिरची आणि टोमॅटो धुवून पुसून घेतलेले आहे. मिरची आणि टोमॅटो एकत्र ठेवलं तरी चालणार आहे, कारण आपल्याला डाळीमध्येच टाकायचं आहे. आता आपण तांदूळ बघूया किती घेतले. आपण ज्या वाटीने डाळ घेतली ना त्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेत. हे तांदूळ वाडा कोलम आहे, जे आपल्या घरामध्ये असतील ना ते घ्या. वाडा कोलम घेतलं पाहिजे असं काय नाही. भात चांगला होण्यासाठी आपल्याला पाणी आणि मीठ व्यवस्थित घालायचे. तांदूळ घेतले म्हणजे लगेच कुकरच्या डब्यामध्ये घालायचे नाही, आधी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तांदळामध्ये काय असेल तर बघून घ्यायचं, कधी साळे असतात किंवा एखादा खडा पण असू शकतो किंवा असा छोटासा काळा तांदूळ वगैरे असेल ना तो काढून घ्यायचा. तांदूळ बघून घ्यायचे. मी तांदूळ आधी निवडून घेते. आपण डाळ भिजायला ठेवली होती, त्याला 15 मिनटं झाले. आपण डाळ बघूया. बघू शकतो आपण डाळ थोडी फुगून आले. आता आपल्याला काय करायचं आहे, डाळ चांगले 2 पाण्याने धुवून घ्यायची. डाळ आपली धुवून झाले. आता आपण डाळीमध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. आधी 1 वाटी घालते, आणखीन आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आपलं 1.5 वाटी पाणी झालं डाळीमध्ये. डाळीमध्ये आपण कापून घेतलेली मिरची घालूया. आपण 2 मिरच्या घेतल्या. टोमॅटो घालते. डाळीमध्ये आपण हिंग घालूया, एक छोटा चमचा भरून घेतला आहे. आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आपण हळद आणि हिंग घातला आहे तो डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण जेवढी डाळ घेतले, अर्धी वाटी डाळ, त्याच्यासाठी आपण 1.5 वाटी पाणी घातले. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घातलं मग काय होईल, आपली डाळ कुकरमध्ये सांडली जाते, म्हणून अंदाजानेच पाणी घालायचं. आता आपण तांदूळ बघूया. तांदूळ कुकरच्या डब्यामध्ये घालूया. तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. मी तांदूळ धुवून घेते. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलं त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घालून घेतलं आपण. आता ही दुसरी वाटी, आपण 2 वाट्या पाणी घातलं तांदळामध्ये. 1 वाटी तांदूळ घेतलेत आपण भातासाठी, त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ घालूया. एवढं मीठ पुरेसे होणार आहे आपल्याला. आता तांदूळ आणि मीठ मिक्स करून घ्यायचं.
डाळ आणि तांदूळ धुवून झालेत. आता आपल्याला कुकर लागेल, आपण कुकर घेऊयात. कुकरमध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे. 1 वाटी घातलं, आता हे दुसरी वाटी पाणी. आपण कुकरमध्ये तळाला पाणी घातले, ती कुकरची जी जाळी आहे ना त्याच्यावर थोडंसंच आलेलं आहे, बघू शकता. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही, एवढं पाणी आपल्याला पुरेसं होणार आहे. आधी आपल्याला खाली डाळीचा डबा ठेवायचा आहे. भाताचा डबा आपण वरती ठेवणार आहोत. भाताच्या डब्याला झाकण लावायचं. आपला कुकर आतून काळा नको व्हायला म्हणून एक लिंबाची फोड घालायची, म्हणजे आपला कुकर एकदम व्यवस्थित राहतो. कुकरला झाकण लावून बंद करूयात. आधी आपण गॅस पेटवूयात. कुकर आपण गॅसवर ठेवला आहे. आपल्याला 4 शिट्या करायच्या आहेत. कुकरच्या शिट्या येतात तोपर्यंत आपण डाळीच्या फोडणीची तयारी करूया. आपण लसूण घेतलाय, लसूण आधी सोलूया. लसूण सोलण्याची एक सोपी पद्धत बघूया. बघा, असा लसूण घ्यायचा, थोडंसं कापून घ्यायचा पुढून. बघा किती लवकर आपला लसूण सोलून होतो. लसूण सोलून घेते. लसूण खलबत्त्यात टाकून कुटून घेऊया आपण. लसूण एकदम बारीक कुटून घ्यायचा, म्हणजे डाळीला फोडणी छान बसते. एवढा बारीक कुटून घेतला आपण लसूण. लसूण एका वाटीमध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. मी कढीपत्ता आधीच धुवून पुसून सुकवून ठेवते. कोथिंबीर पण आपण धुवून घेतले. कोथिंबीर कापूयात. कोथिंबीर एकदम बारीक कापायचे, असे दाबून धरले ना चिमटीमध्ये का एकदम बारीक कोथिंबीर कापली जाते. हे बघा, हात सांभाळून व्यवस्थित कापायची. कोणतंही काम करताना आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आपली पूर्वतयारी करून झाले. आता कुकर थंड झाला आहे, तो उघडून बघूया. कुकर आधी पूर्ण थंड होऊन द्यायचा. कुकर आपला थंड झाला आहे. कुकर थंड झाला तरी थोडा वेळ कुकरची शिटी वरती करायची, हवा भरलेली असते. आपला भात कसा झाला आहे आपण बघूया. बघू शकता आपला भात किती छान झाला आहे. हाताने बघायचा, हाताला अजिबात तांदूळ चिटकत नाही. छान भात आपला शिजला आहे. भाताचा डबा काढून घेऊया. बघा आपली डाळ पण छान शिजली गेले. डाळीचा डबा काढून घेते. तर आपल्याला दिसतंय डाळ आपली किती व्यवस्थित शिजली गेले. कुकरमध्ये जे पाणी घातलं होतं त्यातलं थोडंसंच पाणी राहिलं आहे. आणि बघू शकता कुठेही कुकरमध्ये डाळ किंवा भात सांडलेला नाही आहे. मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने कुकर लावा, म्हणजे डाळ भात व्यवस्थित बनेल. तयारी करून झाले, आपण डाळीला फोडणी देऊया. डाळीमध्ये आपण अर्धी वाटी गरम पाणी घालूया. आपण डाळ आणि भात लावला होता कुकरमध्ये, त्याच्यासाठी 4 शिट्या केल्या. बघू शकतो आपली डाळ एकदम व्यवस्थित शिजून झाले. आपण डाळीला फोडणी घालण्याआधी डाळ घाटून घेऊया. डाळ गरम आहे, थोडी थोडी तेव्हाच घाटून घ्यायची, व्यवस्थित बारीक होते. डाळ आपण छान घाटून घेतले. कढई गरम झाले, आपण फोडणीसाठी तेल घालूया. फोडणीसाठी आपण ह्या चमच्याने कढईमध्ये 2 चमचे तेल घातले. आधी फोडणीसाठी आपण राई आणि जिरं घालूया. आता आपल्याला घाई करायची नाही, थोडं राई आणि जिरं तेलात फुलून द्यायचं आहे. राई आणि जिरं तेलात फुलले, आता आपण लसूण घालूया. लसूण व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचा, सोनेरी रंगावर लसूण भाजायचा. कढीपत्ता घालते.
फोडणी आपल्याला छान तडतडून द्यायचे. फोडणीमध्ये शिजवून घेतलेली डाळ घालते. डाळीला मिक्स करून घेऊया. डाळीमध्ये कापून घेतलेली कोथिंबीर घालूया. डाळीला फोडणी आपण लोखंडाच्या कढईमध्ये दिले. लोखंडाचे गुणधर्म आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात, म्हणून असतील आपल्या घरात तर लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण बनवायचं. डाळीमध्ये अजून आपण मीठ घातलं नाही, अर्धा चमचा मीठ घालते. मीठ घालून झाले तर आपण एक 5 मिनटं डाळ चांगली उकळवून घेऊया. डाळ आपली इतकी छान झाली ना, भाजी नसेल तरी आपण डाळीबरोबर जेवू शकतो. डाळ अशी चांगली उकळवून घ्यायची. जेवढी डाळ उकळवतो ना तेवढी एकजीव होते आणि छान लागते. जेवण झाले, आपण वाढून घेऊया. भातावर आपण साजूक तूप घालूया. एक अर्धा चमचा तूप घातले. आपला डाळ भात बनवून तयार झाला आहे. आपला सात्विक आणि पौष्टिक जेवण बनवून तयार आहे. डाळ बघू शकतात, दिसण्यावरूनच कळते आपल्याला किती छान बनले. आपण भात बघूया. भात पण बघू शकता, कुठे तांदूळ कच्चा राहिला नाही किंवा भात मोकळाही झाला नाही, व्यवस्थित भात झाला आपला. डाळ भात आणि पापड आपलं छान जेवण बनवून तयार आहे.